नमस्कार मित्रांनो, आपण आलोय राजा बैलाचे मालक सोनू शेठ भोपतराव यांच्याकडे. तर अं, घाटावरून lara खाली उतरलेला आहे. तर तुम्हाला थोडीशी अं, आपल्याला त्यांच्याकडनं थोडीशी आपण माहिती घेऊया, कसा काय उतरला. तर दादा, आपला राजा नक्कीच नाही, आपल्याला त्याची कमतरता भासते. राजाच्या पायाला लागले, जखम बिकम कुठपर्यंत आले आपली?
जखम आले आता एक पंच्याहत्तर टक्के बैलात फरक झालेला आहे आता. अजून एक दीड एक दीड महिना अजून बैल घेईल. राजा जखम वगैरे सगळं जखम वगैरे सुखात चालल्यात आणि अजून एक दीड महिना त्याला आरामच द्यायचा आहे, त्यावेळेस काढायचा नाही सध्या.
तर दादा, लाराला आपण खाली उतरवलं, त्याला नियोजन कसं करतो?
आता हे आपलं माऊलीचे गोट्या पैलवान आहेतच आपले, त्यांनी आपले एक दोस्ती खातीर आपल्याकडे lara म्हणजे एक लाराची आणि राजाची गाडी खूप पळाची वरती घाटावरती एक चार पाच मैदान म्हणजे या गाडी एवढा त्यांनी पण मुलाखत दिली होती, त्या मुलाखतीमध्ये पण बोलले होते ते का राजा आणि लाराची गाडी पळाली, एवढी आपली गाडी कुठलीच आमची पळालेली नाहीये.
सगळे
तर त्यांचा पण जीव राजावरती खूप आहे आणि आज राजा एक कडाव गावामध्ये मैदान राजाची कमतरता आहे आणि मला पण ते राहत नव्हतं. जेव्हा कडावचं मैदान पुकारलं तर त्या टायमाला त्या दिवशी मी गोट्या भाऊंना फोन केला आणि त्यांना सांगितलं की बाबा असं असं आहे तर तुम्ही फक्त सांगा, आदल्या दिवशी बैल आपला तुमच्या इथे येणार बोलतात. आणि आज ते शब्द दिलेला तो शब्द आज त्यांनी पाळला आणि आज आपल्या इथे lara आलेला आहे.
तर दादा, म्हणजे आता आपली शर्यत अं, किती राहण्याची असणार आहे?
आता शर्यत आपली इथे एक गाडी आपली जमलेली आहे, ती एक एकावन्न हजार रुपयावरती नाव होतं, एकावन्न हजार पाच बादल्या आणि एक बोकड. आता उद्या मैदान आल्याच्या नंतर एक एक बैल सांगून शर्यत आहे आपली, त्यांचा एक बैल सांगून आणि आपल्याला lara सांगून शर्यत आहे. आता बघू उद्या आजच्या नंतर तेवढं आतापर्यंत आम्ही तेवढं जमले, उद्या मैदानात आल्यावरती तेवढा वाढवायची कितीवरती अजून एक गोंडा वाढतो का दोन गोंडे वाढतात हे मैदानात आल्याच्या नंतर चर्चा करू.
ठीक आहे.
राजाचा भाव म्हणजे ला तुमच्या मनात कसं काय आलं की वरून डायरेक्ट लाराच खाली पडतात आपला आवर बनवला?
कसं आहे आता महाराष्ट्रामध्ये एक नामांकित बैलांमधला म्हटल्यावरती टॉप मधला lara हा जो बैल आहे तो एक म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये जे टॉपची बैल आहे त्याच्यामध्ये lara हा त्या गिनतीमध्ये गिनला जातो lara. तर त्याच्यामुळं गोटे भाऊंचे माझे संबंध खूप वर्षापूर्वीचे होते आणि एक रोहित पैलवान त्यांचे एकदम खास मित्र, त्यांच्यामुळं रोहित पैलवानमुळे गोट्या भाऊंची माझी एकदम दोस्ती आणि तिघं पण आम्ही दोस्तीप्रमाणे कधी वरती lara राजा जरी राजाचा पायरा नसला तरी मी त्यांच्याकडनं सल्ला घेऊन एक भावासारखं मी त्यांच्याकडनं सगळ्या गोष्टी चर्चा करून त्यांच्याकडनं विचारपूस करायचो आणि एक मग डोक्यात घेतलं का बाबा गोट्या भावांना बोलून बघू का बाबा गावाचं मैदान. आम्हाला ऍक्च्युली राजा आणि लाराचीच गाडी पळवणार होती मुंबईमध्ये, पण त्याचा lara राजाचा असं दुखापत झाल्या कारणाने तर त्यांना पण ते बरोबर नाही वाटलं. तर ते मला बोलले तुम्ही सांगा जेव्हा सांगा त्या दिवशी तुमच्या दारात बैल येणार. त्यांनी ते एक मन मोकळं करून मला सांगितलं की तुम्ही बोला कधी पाहिजे त्या टायमाला बैल. आणि त्यांनी तो आज त्यांनी शब्द जो दिलेला होता तो आज पूर्ण केला. त्यांचे पहिले एक मनापासून आभार मानतो का माया आज गावात जी माझ्या मैदान माझी इज्जत राखण्यासाठी त्यांनी एक शब्द एक फोनवरतीच मला त्या टायमाला बैल सांगितलेला आणि मला आता लारा मुंबईमध्ये आपल्या इथे उतरलाय.
लारा म्हणजे एक घाटावरचं मोठं नाव आहे, ते आपल्या इकडे ते देणं म्हणजे तुमचा किती विश्वास आहे ते दिसून येतो इथं आता आम्हाला.
घाटावरचा घाटावर घाटावरचं मोठं नाव नाही म्हणता येतं, महाराष्ट्रामधलं मोठं नाव आहे. घाटावरचं मोठं नाव म्हणता नाही यायचं लारा म्हणतात. तर लारा म्हणजे काय, एक लाराचे खूप मोठे चाहता वर्ग आहे. त्याच्यामध्ये एक म्हणजे तसं म्हणायला गेलं तर माझ्याकडे उतरलाय म्हणून गोट्या भाऊंचा बैल म्हणून मी लाराचा चाहता नाही, लाराचा चाहता राजाचा जोडीदार म्हणून पण असं नाहीये. ऍक्च्युअली राजा लाराच्या पळावरती मी राजाचा लाराचा फॅन होतो, मी कुठल्याच बैलाचा फॅन नाहीये. का बरेच वेळ नामांकित महाराष्ट्रामध्ये बैल आहेत, म्हणजे माझ्याकडे उतरला म्हणून मी बोलत नाही, पण एक मी खरंच लाराचा फॅन आहे आणि तो बैल आज माझ्या दावणीला आला, मला खूप आनंद झालेला आहे, माझ्या घरच्यांना पण खूप आनंद झालेला आहे. आणि आमच्या जो ग्रुप आहे श्री बालदिगंबर प्रसन्न कडाव, ह्या ग्रुपला पण खूप आनंद झालेला आहे. आता तुम्ही बघतातच का बैल आपले तर एक दोन तास झाले, दोन तासामध्ये किती लोक बघायला चालू झालेले आहेत. म्हणजे मी गाडी आणली एक कोटीची किंवा पन्नास लाखाची जरी गाडी आणली कुठली तर ती बघायला कोणीच नसतात.
बरोबर.
राजा आला का लारा आला. आज मला राजा जरी असं कधी दिवाळीच्या टायमाला येतो त्या टायमाला अशी लाईन लागते, तशी आज मला राजाची खूप आठवण आली, त्या लाराने ती जागा माझी भरून दिली. माझ्या जे घरात माझ्या बंगल्याच्या पुढे जी लोक येतात, आज राजा असला का ते आज एक दोन महिन्यानंतर मला लाराने ती भरून दिली. त्यामुळं गोट्या भाऊंचं मी एक आधी म्हणजे मनापासून आभार मानतो तर मला तुम्ही लारा इथं आज माझी इज्जत राखायला तुम्ही एकतीस तारखेला कडावच्या मैदानामध्ये मला तुम्ही पळवायला दिलेला आहे.
तर आता लारा आपला पहिले कुठे बिनजोडला पळालेला आहे,
बिनजोडला तो ज्यांनी औरंगाबादला औरंगाबाद घेतला ना, औरंगाबादला पळाचा बैल, तिकडे दोन गाड्यांचा बिनजोडला पळाला, त्याच्यानंतर त्यांनी घेतला, त्याच्यानंतर मग पळायला नाही, मग डायरेक्ट मुंबईला आलेला आहे, पहिलेच बिनजोडला आला इथे. असं
तर त्याला पहिला कोण असणार आहे?
पैरा आता आहेत ना बरेच, एक चार पाच पैरे आहेत, पैरे थोडेसे आमचे गुपित आहेत, उद्या दिसतील मैदानामध्ये.
दिसतील का?
हा थोडेफार मैदानात उद्या एक एक बैल आमची शर्यत रांगोळी शर्यत जमलेली आहे, तर उद्या मैदानात दिसतील पैरे कोण आहेत ते.
सोनू शेठ भोपतराव हे एवढं मोठं नाव आहे, एक राजा बैल आज त्याची कुठेतरी कमी तुम्हाला भासत असेल का आपल्या गावात मैदान आहे आणि आज तिथं आपला राजा पळायला नाहीये?
मी तुम्हाला आता सांगितलं ना त्याच्यामध्येच का जे माझ्या राजाला राजा जो दिवाळीला घरी येतो तिथं जी माझी घरी यायची लाईन लागते, त्या बैला जरी राजा जुना जरी इथला असला तरी जी लाईन लागते राजाला बघायला इथं यायला, ती आज राजाची कमी माझी इथं लाराने भासून दिलेली आहे. म्हणून तुम्हाला बोलतो ना का जे माझं नाव जे बैलांनी केलेलं आहे राजाने, ते आज गोट्या भाऊंनी पण मला एक राजामुळं आणि एक आमच्या दोस्तीमुळं, म्हणजे राजामुळं जे आमची दोस्ती झालेली आहे ती राजामुळं आणि माझे पहिले बैल पण होते त्यांच्यामुळे दोस्ती झाली. आणि राजा आणि लारा हे एक प्रकारे भाई भाई म्हणजे भाऊ भाऊ, हा त्याप्रमाणे आहेत ते दोघे. त्यामुळे आज
दादा, तुमची आत्ताच नवीन खरेदी झाली, एक मोठी चांगली खरेदी आहे, ते उद्या आम्हाला मैदानात दिसेल का?
नाही, ती सध्या नाही दिसणार. थोडस आमचा व्यवहारमध्ये थांबलेला आहे तो, बघू आता परत नंतर चालू आहे त्याच्यामध्ये, म्हणून तो विषय मी स्टॉप केला सध्या.
दादा, तुझं नाव काय ठेवलेलं आहे?
नाही.
ते छोटा वासरू घेतलाय तुम्ही, तो बोलतोय तो छोटा आहे तो, त्याचं नाव आम्ही सर्जा ठेवलेलं आहे.
हा,
आणि आपल्या घरच्या गायचं एक वासरू आहे, त्याचं नाव राजा ठेवलेलं आहे. त्या छोट्याला तो घेतलेला आहे, तो आता खरेदी केलेली आहे. असं वाईट वासरू आहे आपण, तो तो बच्चा आहे, एक नऊ महिन्याचा बच्चा घेतलाय आपण त्याला. त्याचा पण तो मैदानात दिसणार, आपण त्याला पळवणार होतो, पण त्याचा पाय सुजला असल्यामुळे त्याला नाही पळवणार आपण.
तर दादा thank you, आम्हाला धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल, तुमचा आभार आहे. आणि आम्हाला पण खूप आनंद होतोय का lara बैल आमच्या दादाकडे आलेला आहे आणि कारण की त्याची राजाची कमतरता आमचा लारा भरून देतोय. ते कट करा
हा, हिराचा माझ्या छोट्या मुलीचा बड्डे हिराचा हिचा, तर त्याच्या उद्या तिच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज उद्या गाडी करणार आहेत लाराची.
लाराची.
त्याच्या त्याच्याबद्दल आम्ही तो तिच्या वाढदिवसानिमित्त उद्या गाडी करणार, तिच्या वाढदिवसानिमित्त ला, ला, लारा उतरलेला आहे.
तर मग ती तर खूप खुश असणार आहे, कारण की आपला राजा तर नाही, त्याच्यामुळे लारा आलाय.
हां,
तर मग मग तिचा बर्थडे सेलिब्रेट कसा करणार मग?
आता बघू आता उद्या आम्हाला कसं काय.
शर्यत तर झाली तर तुम्ही म्हणजे सेलिब्रेट कसा करणार?
नाही, शर्यत झाली नाही झाली तरी बर्थडेचं झाली सेलिब्रेट होणारच आहे. पण ती तिला पण आता थोडी हौसही चाललेली आहे, कारण की माझ्या घरात कोणाला हौस नव्हती, माझ्या मुलींना हौस चाललेली आहे. त्यामुळं तिच्या वाढदिवसानिमित्त पण ते पण कारण ठरलं मला. आणि गोट्या भावांना पण सांगितलं की बाबा काय पण करा, माझ्या मुलीचा वाढदिवस पण आहे आणि गावात पण मैदान आहे, त्यामुळे तुम्ही काही करून मला बैल आला पाहिजे. त्यामुळे त्यांनी पण तो बैल टाकून दिलेला आहे आपल्याकडे.
तर सर्वात पहिले तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.